अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व दत्तभक्त साधकांना माझे नमस्कार. मागच्या भागामध्ये आपण बाळ नरहरी आणि त्यांच्या आईचा संवाद गुरुचरित्रामध्ये सांगितलेला सिद्धानी नामधारकांना, त्या संवादावर आपण विचार करतो आहोत, अभ्यास करतो आहोत, चिंतन करतो आहोत. महाराजांनी अनित्य आणि शरीराने सांगितलं की शरीर हे अनित्य आहे आणि परमात्मा नित्य आहे. परमात्मा या संपूर्ण जगताचं कारण आहे, तो आपल्या हृदयामध्ये वास करतो. आपण त्याचा विचार थोडासा केला. सर्व प्राण्यांच्या अंतरी मी आहे ऐसी, बुद्धी स्फुरे अहर्निशी ते वस्तुगा मी, ज्ञानेश्वर माऊलींनी चिंतन केले. इथपर्यंत आपण विचार करत आलेलो होतो. त्यानंतर त्यांनी सांगितलं की जसं शरीर अनित्य आहे तसंच वैभव सुद्धा सगळं अनित्य आहे, शाश्वत नाही आहे, अशाश्वत आहे. का अशाश्वत आहे? कारण येताना आपण काहीही आणलेलं नाही आहे. येताना काही आणलं होतं का आपण? काहीही आणलेलं नव्हतं. परंतु आज जर आपण बघितलं तर आपल्याकडे सर्व काही आहे. एवढा सुंदर देह आहे, शरीरामध्ये शक्ती आहे, बुद्धी आहे, मन आहे. त्याशिवाय जर आपण बघितलं तर घरदार आहे, जमीन आहे, प्रॉपर्टी आहे, सोनं नाणं आहे, पैसा अडका आहे. हे सगळं कुठून आलं? आपलं जीवन सुखकारक व्हावं याकरता परमेश्वराने ही सगळी व्यवस्था करून ठेवलेली आहे आपली. काही लोक असं म्हणतील की आम्ही राबून कष्ट करून हे सगळं मिळवलंय, असं म्हणतील लोक, नाही असं नाही. परंतु राबण्याकरता, कष्ट करण्याकरता हे शरीर ज्यांनी दिलं, या शरीरात शक्ती ज्यांनी दिली, तो परमात्मा आहे. आणि हे जे आत्ता सगळं आहे आपल्याला, आपल्याजवळ जे जे काही आहे ते सगळं इथं ठेवून जावं लागणार आहे आपल्याला. यातलं काहीही नेता येणार नाही, कारण हे ज्याचं आहे त्याला देऊन जायचं आहे. येताना काही आणलेलं नव्हतं, जाताना काहीही न्यायचं नाही. ज्या परमेश्वरानं एवढं सगळं आपल्याला दिलं, आपलं जीवन या जगतामध्ये सुखकारक व्हावं याकरता सगळ्या सुखसोयी आपल्या जवळ आहेत. परंतु ज्यावेळी आपण परमेश्वराच्या भेटीला जाऊ मृत्यूनंतर, त्यावेळेला परमेश्वराच्या दारात जाताना आपण काय घेऊन जायचं जाताना? इथं जर मी 1 कोटी रुपये मिळवले असतील तर त्यातले एक 10 लाख रुपये देवाकरता घेऊन जाता येणार आहेत काय मला? मला जाता येणार नाहीत.
हे सगळं वैभव आहे, हे सगळं अशाश्वत आहे. हे आत्ता आहे असं वाटतं, परंतु कित्येक कोट्याधीश झालेली माणसं रस्त्यावर आलेली आपण जगतामध्ये बघतो, किंवा रस्त्यावर असलेला एखादे भिकारी सुद्धा थोड्याच दिवसात मोठमोठ्या गाड्यातनं फिरताना, बंगल्यात राहताना आपण बघतो. हे सगळं शाश्वत आहे, शाश्वत नाही. सदोदित मृत्यू आपल्या बरोबर आहे ह्याची जाणीव ठेवून पुण्यकर्म करावं महाराज सांगतात. कारण ते पुण्यकर्म जे आहे ते पुण्यकर्मच आपण परमेश्वराला तिथे गेल्यानंतर आपण देऊ शकू. देवा, मी एवढं पुण्य केलं, तुम्ही मला एवढं सगळं दिलं होतं, यानंतर मी माझंच फक्त न बघता मी एवढं पुण्यकर्म केलंय, आपण देवाला सांगू शकू. नाहीतर मी, माझी बायको, माझी मुलं एवढ्यातच आपण जर एवढंच जर फक्त माझं आहे असं आपण मानून चालू तर पुण्यकर्म होणार कसं? कर्तव्य धर्मसंग्रह, सदोदित मृत्यू आपल्या बरोबर आहे असं समजून आपण वागलं पाहिजे. एकनाथ महाराजांच्या चरित्रातला एक कथाभाग आहे. एकनाथांच्याकडे एक मनुष्य आला. एकनाथ महाराज शांतिब्रह्म, आपल्याच नादात आत्मरत आत्मक्रीड अशा समाधी अवस्थेमध्ये सदोदित राहणारे. तो मनुष्य आला, त्या मनुष्यानं साष्टांग नमस्कार घातला, महाराज कृपा असेल. महाराज म्हणले, का बाबा का आलायस? तो म्हणतो की महाराज मला फार राग येतो, रागाच्या भरात मी शिव्या देतो, मी रागावतो लोकांच्यावर, तर हे जाण्याकरता मी काय करू? प्रश्न विचारला. नाथ महाराजांनी सांगितलं, बैस म्हटले. त्याला पाणी वगैरे दिलं. त्याला बघून त्याला सांगितलं की बरोबर सातव्या दिवशी तुझा मृत्यू आहे, सातव्या दिवशी आजपासून तुझा मृत्यू आहे. सातव्या दिवशी मृत्यू आहे म्हटल्यावर घाबरला. नाथ महाराजांना काहीतरी काहीतरी बोलला आणि तिथनं बाहेर पडला. बाहेर पडला, एक दिवस गेला, 2 दिवस गेले, 3 दिवस गेले, 4 दिवस गेले, सातवा दिवस उजाडला. म्हटलं आज माझा शेवटचा दिवस. नाथ महाराजांनी सांगितले, त्यांचं खोटं कसं असेल? 7 दिवस पूर्ण झाले, 8व्या दिवशी पुन्हा हा झोपून उठला आणि म्हटला मी जिवंत आहे.
तसाच नाथ महाराजांच्याकडे गेला. एकनाथ महाराजांना नमस्कार केला आणि एकनाथ महाराजांना तो म्हणतो की महाराज, तुम्ही 7 दिवसाचं आयुष्य शिल्लक आहे, 8व्या दिवशी मृत्यू येणार आहे असं तुम्ही मला म्हटला, परंतु आज मी जिवंत आहे. तेव्हा नाथांनी त्याला विचारलं की या 7 दिवसात तू काय काय केलंस सांग, किती जणांच्यावर तू रागावलास, किती जणांना टाकून बोललास, किती जणांचा तू अपमान केलास, किती जणांच्या बरोबर तुझं भांडण झालं. तर तो म्हणतो महाराज तसं काहीच झालं नाही, या 7 दिवसात मला रागच आला नाही. काही लोकांचे पैसे मी द्यायचे होतो, ते त्यांच्या त्यांच्या घराकडे जाऊन मी त्यांचे त्यांचे पैसे देऊन टाकले. काही जणांचे पैसे यायचे होते मला, तर मी त्यांना जाऊन सांगितलं की तुमचे पैसे आहेत ते मला काही नको, तुमच्याकडेच असू देत. माझा आणि भावाचा शेताच्या वाटणीवरून वाद चालू होता, तो गेल्याबरोबर मी वाद मिटवून टाकला. कुणाशीही मी रागावलं नाही, कुणाशीही भांडण केलं नाही. हे असं कसं घडलं? तर नाथांनी सांगितलं की मी तुला सांगितलं 7व्या दिवशी मृत्यू आहे तुझा, म्हटल्याबरोबर तुझं जीवन बदललं. तर तसाच आपण सदोदित विचार करायला पाहिजे की उद्या माझं मरण आहे, केव्हा येणार आहे आपल्याला माहित नाही, उद्या म्हणजे खूप लांब झालं. महाराजांनी वर्णन केलंय आईला सांगत असताना की अल्प उदकात जैसा मत्स्य, थोड्या पाण्यात मासा असतो, तो इकडं तिकडं खेळत असतो, तसे आहे आपण. कधी त्या पाण्यातला ऑक्सिजन संपेल आणि कधी तो मासा मरेल सांगता येत नाही. त्यांनी सांगितलं की पावसाचं पाणी पडतं झाडाच्या पानावर, ते किती वेळ असतं, थोडा वेळ मोत्यासारखं चमकतं, पुन्हा क्षणात ते जमिनीवर पडून नष्ट होतं. कितीतरी दृष्टांत महाराजांनी दिलेले आहेत आपल्या आईला तत्वज्ञान सांगताना. एखाद्या समईमध्ये तेल असावं आणि त्या तेलात ती वात लावलेली असावी. वात किती वेळ जळणार आहे? जोपर्यंत तेल असेल तोपर्यंत जळणार आहे. ते तेल म्हणजे आपलं आयुष्य आहे आणि तो दिवा म्हणजे आपलं शरीर आहे. जोपर्यंत आयुष्य आहे तोपर्यंत तो दिवा आहे. ज्यावेळी आयुष्य संपेल तेव्हा हा दिवाही विझणार आहे. जोपर्यंत दिवा आहे म्हणजे जोपर्यंत हे शरीर आहे तोपर्यंत आपण सदोदित असा विचार करायला पाहिजे की किती शिल्लक आहे आपल्याला माहित नाही, परंतु शिल्लक आयुष्यामध्ये जेवढं जास्तीत जास्त पुण्यकर्म करता येईल तेवढा विचार आपण करायला पाहिजे.
स्वाध्याय कार्य ज्यांनी निर्माण केलं ते दादाजी, ज्यांना स्वाध्याय परिवारात दादाजी असं म्हणतात, पांडुरंग शास्त्री आठवले, हे आपल्या प्रवचनामध्ये एक कथा सारखं सांगत असत. मी कित्येक वेळा ती ऐकली आहे, मलाही ती खूप आवडली. थोडासा या कथेबद्दल आपण विचार करूया. त्यांनी कथा काय सांगितली की पूर्वी गावामध्ये बाजार असायचा नाही. आता कसं प्रत्येक गावामध्ये बाजार भरतो तसं पूर्वीच्या काळात नव्हतं. पूर्वीच्या काळात कसं असायचं की बाजाराचं गाव ठरलेलं असायचं. आजूबाजूच्या सगळ्या खेडेगावातल्या लोकांनी आठवड्यातनं एकदा त्या ठिकाणी जाऊन बाजार करायचा. आठवड्यात आपल्याला काय काय लागणार आहे त्या सगळ्या वस्तूंची यादी करायची आणि त्या बाजारात जाऊन त्या सगळ्या वस्तू घेऊन यायच्या. पुन्हा आठवडाभर त्या वस्तू मिळायच्या नाहीत. पुन्हा समजा गुरुवारी जर बाजार असेल तर गुरुवारपर्यंत थांबायला लागायचं. त्यामुळं आठवडाभर जे काही लागणार आहे त्या सगळ्या सामानाची यादी करायची आणि एकदाच जाऊन बाजारातनं घेऊन यायचं. एक मनुष्य होता, त्या मनुष्यानं घरामध्ये काय काय लागणार आहे पत्नीनं त्याला यादी दिली, त्यानं यादी सगळी घेतली, पिशव्या घेतल्या आणि तो बाजारला गेला. दादाजी खूप खूप छान सांगत असत गोष्टी. दादाजींच्या शब्दात तुम्ही ऐकायला पाहिजे, खूप छान सांगायचे. तर तो मनुष्य त्या गावात गेला, बाजार भरलेला, ते यादीप्रमाणे सगळं साहित्य त्यानं घेतलं. सगळं साहित्य घेतलं आणि पुन्हा गावाला यायला निघाला. आणि बाजाराचं गाव आणि आपलं गाव ह्याच्यामध्ये तो थांबला. साधारणपणे संध्याकाळचे 4 वगैरे वाजलेले असावेत. तो त्या ठिकाणी बसला आणि तो विचार करायला लागला की मी काय विसरलोय काय? जर समजा काही विसरलो असलो घ्यायचं तर आत्ता यादी बघतो, यादीप्रमाणे साहित्य आहे काय बघतो. जर समजा एखादी वस्तू विसरली असेल तर अजून बाजार जवळच आहे, लांब नाही आहे, अजून दिवस पण बुडलेला नाही आहे. परंतु एकदा आपण गावात परत गेलो तर पुन्हा आठवडाभर मिळणार नाही. म्हणून तो थांबला त्या ठिकाणी, यादी काढली आणि यादीप्रमाणे तो साहित्य बघायला लागला. दृष्टांत एवढाच आहे. तो काय विचार करतो की अजून दिवस बुडायला थोडा वेळ आहे, एवढ्या वेळात मी जाऊन घेऊन येऊ शकतो, म्हणून तो त्या ठिकाणी बसलाय. आपण पण आज या ठिकाणी थांबूया आणि यादी बाहेर काढूया.
आपण पण जन्माला आलोय, काय काय केलंय आणि काय काय करायचं राहिलंय थोडा विचार करूया. अजून दिवस बुडलेला नाही आहे, म्हणजे अजून आयुष्य आहे, किती आहे माहीत नाही, केव्हा दिवस बुडणार आहे माहीत नाही, परंतु जोपर्यंत दिवस बुडलेला नाही तोपर्यंत आपल्याला ते घेता येईल. पुन्हा हा मनुष्य जन्म केव्हा मिळेल हे सांगता येत नाही. या मनुष्य जन्मामध्ये आलेलो आहे तेव्हा काय घ्यायचं राहिलंय ते बघूया. यादी काढली, यादी काढूया आपण बाहेर. आपण जन्माला आलो, शिक्षण घेतलं, नोकरी केली, पैसा मिळवला, लग्न केलं, मुलं झाली, मुलांची लग्न कार्य झाली, त्यांना मुलं झाली. अरे मग राहिलंय काय? फक्त परमेश्वर प्राप्ती करता प्रयत्न करायचे तेवढे राहिले. या देहाला, आपल्या परिवाराला जेवढं जास्तीत जास्त सुख प्राप्त करून देता येईल त्याकरता प्रयत्न केलेत. जास्तीत जास्त पैसे मिळवण्याकरता हे आयुष्य घालवले. या देहाला जास्तीत जास्त सुखोपभोग देण्याकरता प्रयत्न केलेत. या देहाला कसलीही कमतरता पडू दिली नाही. परंतु या देहात राहणारा जो आत्मा आहे त्या आत्म्याकडे कधीही बघितलं नाही आपण. या आत्म्याला काय पाहिजे, या देहाला जे आवडतं द्यायचा प्रयत्न केलाय आपण, ते मिळवण्याकरता दिवसरात्र झटलोय आपण, दिवसरात्र काबाड कष्ट केलेत. या अनित्य शरीराकरता एवढे प्रयत्न आपण त्या अनित्य शरीराला, नष्ट होणाऱ्या शरीराला, या देहाला सुख देण्याकरता आयुष्यभर झटलोय. परंतु या देहात राहणारा जो आत्मा आहे त्याच्याकडे आयुष्यभर कधीही लक्ष दिलेलं नाही, परंतु तरी सुद्धा तो आपलं जीवन चालवतोय. कधीही आपण असं झोपताना आपल्याला वाटत नाही की कोण झोपवतो आपल्याला, कोण राहतो देहात, कोण झोपवी क्षणात, कोण फिरवतो करमायेचा, आपण असता झोपेत. कधी प्रश्न केलाय का आपण आपल्याला? या देहात कोण राहतो बाबा? कोण झोपवी क्षणात, कशी झोप लागते आपल्याला? झोप लागते म्हणजे नक्की काय होतं, कधी विचार केलाय का आपण? रात्री झोपताना इतके दमलेले असतो, दिवसभर कष्ट केलेले असतात, परंतु सकाळी उठलं की आपण पुन्हा फ्रेश असतो, काम करण्याकरता, ऑफिसला जाण्याकरता आपण तयार राहतो. कोण फिरवतो करमायेचा, आपण असता झोपेत. क्षणभर स्वतःला प्रश्न विचारून बघा, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर लगेच आपल्याला मिळेल. यादी जर बाहेर काढली तर सर्व काही केलंय, फक्त काय करायचं राहिलंय तर पुण्य संचय करायचा राहिलाय. परमेश्वर प्राप्ती करता आपण प्रयत्न केले नाहीत, ते परमेश्वर प्राप्तीचे जे प्रयत्न आहेत ते प्रयत्न उरलेल्या आयुष्यामध्ये तरी आपण करावेत.
याकरता महाराज सांगतात की नित्य सन्निहितो मृत्यू, मृत्यू सदैव आपल्या सन्निध आहे. तो एक क्षणभर सुद्धा आपल्याला सोडून बाजूला जात नाही. आपण बसलो की तो आपल्या बरोबर बसतो, आपण झोपलो की तो आपल्या जवळच झोपलेला असतो. तो क्षण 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 मोजतोय आणि ज्यावेळी तो क्षण येईल त्या क्षणी तो आपल्याला घेऊन जातो. त्यानंतर एक क्षण सुद्धा, एक सेकंद सुद्धा आपल्याला परत पुन्हा मिळणार नाही. म्हणून जोपर्यंत हा देह आहे, या देहात शक्ती आहे, परमेश्वराचं नामस्मरण करण्याची बुद्धी आहे, तोपर्यंत नामस्मरण करावं. नामस्मरण केल्यानं काय होतं तर परमेश्वराची कृपा होते. नामसाधना ही फार मोठी आहे कलियुगामध्ये. गोंदवलेकर महाराजांनी सांगितलं की नामसाधना सगळ्यात देवाला आवडते आहे. स्वामी महाराज सुद्धा जन्माला आल्यानंतर ओंकार म्हणाले. ओंकार का म्हणाले? ओम शिवाय ते 7 वर्ष पूर्ण होऊन 8वं वर्ष लागून मुंज होईपर्यंत ओम शिवाय ते काहीही बोलले नाही. कारण ओम जे आहे ते ओम म्हणजे प्रत्यक्ष परब्रह्म आहे. संपूर्ण वेदांनी या ओंकाराचाच विचार केलेला आहे, त्या ओंकाराच्याच ज्ञानाचा विचार केलेला आहे. आणि ओंकार हे सगळ्यात आवडतं नाव आहे देवाचं. जसं एखाद्याला आवडत्या नावानं हाक मारली की त्याला कसा आनंद होतो, तसं ओंकार म्हटलं की देवाला आनंद होतो. देवाचं सगळ्यात आवडतं नाव आहे ओंकार. ओम हे देवाचं सगळ्यात आवडतं नाव आहे. म्हणून बाळ नरहरी जन्माला आल्यापासून ते मुंजी बंधन होऊन भिक्षा आई घेऊन येस तोपर्यंत फक्त ओम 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 एवढंच म्हणाले. तर नामसाधना ही संपूर्ण भक्ती साधनेमध्ये अत्यंत महत्त्वाची आहे. कशाही प्रकारे कुठेही बसून आपण ही नामसाधना करून परमेश्वराला प्राप्त करून घेऊ शकतोय. तर जेवढं आयुष्य आपलं शिल्लक आहे ते त्या शिल्लक आयुष्यामध्ये जास्तीत जास्त परमेश्वराची भक्ती करून परमेश्वराचं प्रेम कसं संपादन करता येईल, पुण्यसंचय कसा जास्तीत जास्त करता येईल, याकरता आपण प्रयत्न करावा. याकरता महाराजांनी श्लोक सांगितला की अनित्यानि शरीराणि विभवो नैव शाश्वतम नित्य सन्निहितो मृत्युः कर्तव्य धर्मसंग्रह. असा विचार स्वामी महाराजांनी आपल्या आईला सांगितला, आईला तत्वज्ञान दिलं आणि महाराज काशीला निघाले. आणि काशीमध्ये काय काय घटना घडल्या, काशीमध्ये काय काय लीला केल्या, गुरुंना कसे शरण गेले, हे स्वतः परमेश्वर असून, परब्रह्म असून, जगद्गुरु असून सुद्धा त्यांनी एका मनुष्याला गुरु करून का घेतलं, त्यांना का नमस्कार केला, याचा विचार आपण पुढच्या भागामध्ये करूया. या ठिकाणी मी माझ्या वाणीला विराम देतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.